नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील आणि पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि भरपूर जणांचे उपवास असतात, वेगवेगळे पदार्थ बनवले जातात आणि उपवास म्हटला तर आपल्याला भरपूर असा वेगवेगळा पदार्थ बनवायला आवडतो आणि खायलासुद्धा आवडतो. तर बऱ्याच जणांच्या कंप्लेंट्स असतात की आपण साबुदाण्याचे वडे करतो ते तेलामध्ये फुटले जातात किंवा चांगले होत नाही, चिवट होतात, सॉफ्ट होत नाही, खुसखुशीत असे होत नाही. त्यासाठी भरपूर साऱ्या मी टिप्स देऊन आज मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे कसे बनवायचे ते दाखवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपण एक कप साबुदाणा घेतलेला आहे आणि प्रमाण तुम्ही परफेक्ट ठेवा, म्हणजे साबुदाणा वडा आहे ना तो खूप छान बनतो. तर एक कप मी हा साबुदाणा घेतल्यानंतर हा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. अगदी अलगद हाताने आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे, चोळून वगैरे धुवून घ्यायचे नाहीये. साबुदाण्यात एका पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. जर का तुम्ही जास्त धुतले तर ह्याचा स्टार्च असतो तो निघून जातो. आता आपल्याला साबुदाणे हे भिजत घालायचे आहेत. भिजत म्हटलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला फक्त साबुदाणा बुडेपर्यंत पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. जेणेकरून खूप पाणी घातलं ना तर त्याचा एकदम लगदा बनतो, त्याच्यासाठी खूप घालायचं नाही आहे. हा साबुदाणा बघू शकता, ह्याच्यावरती अजून मी हे पाणी घातलेलं आहे, जास्त पाणी घालायचं नाही आहे. जवळजवळ आता हा साबुदाणा आहे हा मी दोन तासासाठी भिजत घालणार आहे. तुम्ही जर का साबुदाणा रात्रभर भिजत घातला तरी सुद्धा चालेल, पण मी दोन तास भिजत घालते, खूप छान फुलला जातो. सर्वात महत्त्वाची ही टीप आहे आणि भरपूर साऱ्या आज मी तुम्हाला टीप देणार आहे वडा बनवण्यासाठी. आता आपण हे झाकून ठेवूया. दोन तास झालेले आहेत, आपण झाकण खोलूया. बघू शकता अगदी सुटसुटीत असा हा भिजलेला आहे. दाणेदार जसा पाहिजे ना त्याच पद्धतीने आपल्याला वडे बनवण्यासाठी अशा पद्धतीचा हा साबुदाणा अगदी सुटसुटीत असा झालेला आहे. बघू शकता म्हणजे मोकळा झालेला आहे आणि खूप छान फुललेला देखील आहे. आता एक साबुदाणा बघायचा आहे आपल्याला फुटतोय का म्हणून बघा. आता मी एक घेते इथे आणि असा मस्त असा हा पिठू होतो, म्हणजे मस्त असा हा पूर्ण आपला साबुदाणा आहे हा भिजलेला आहे. अशा पद्धतीचा आपल्याला साबुदाणा पाहिजे. जर का तुम्हाला रात्री भिजवत घालायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा घालू शकता, पण अगदी पाण्याचं प्रमाण जे मी तुम्हाला सांगितलं त्याच पद्धतीने वापर करा. पण दोन तासात मस्त असा फुलला जातो, अगदी सुटसुटीत असा हा फुललेला आहे. आता ह्यामध्ये मी बटाटे घालणार आहे. साबुदाणा आहे हा मी आता दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेते, कारण जेणेकरून आपल्याला व्यवस्थित मिक्स करता आला पाहिजे म्हणून थोडंसं मी मोठं भांडं घेतलेलं आहे. आता सर्व ह्याच्यामध्ये घालून घेतला. एक कप मी साबुदाणा घेतला होता आणि बऱ्यापैकी बघू शकता हा भरपूर असा फुलला जातो, त्यामुळे जास्त होतो. त्याच्या मापाप्रमाणे आपण दोन बटाटे घेतले, उकडून घेतलेले आहेत, सालं काढून घेतलेली आहे. आहे ना आपल्याला हा हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. इथे बटाट्याचा वापर जो आपण केला ना हा खिचणीने खिचून घ्यायचा नाहीये, आपल्याला फक्त हा मिक्स करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा झाला पाहिजे. अगर जर का तुमच्याकडे बटाटे असतील आणि तुम्ही जर का फ्रीजमध्ये ठेवले असतील तर तुम्ही एक दोन तीन तासामध्ये म्हणजे उकडून ठेवले असतील तर तुम्ही दोन तास अगोदर काढून ठेवा, जेणेकरून हा व्यवस्थित मिक्स. वडे बनवण्यासाठी आपल्याला आता तिखट बनवायचं आहे. तिखट म्हटलं तर मी इथे चार मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या तिखट मिरच्या आहेत. त्याचप्रमाणे एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि एक चमचा आपण जिरं घेणार आहोत. आणि हे सर्व एक तर तुम्ही खलबत्त्यात ठेचून घ्या किंवा मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. पण मिक्सरला फिरवताना सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला मागे पुढे बटन करून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे जाडसर जाडसरपणा जसं वाटण होतो ना त्या पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता इथे तिखट मी माझ्या आवश्यकतेप्रमाणे वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेप्रमाणे वापरू शकता. त्याचप्रमाणे इथे तुम्ही जर का उपवासाचं, मी आता आलं वगैरे वापरणार आहे, जर का तुम्ही इथे ना आलं किंवा जिरं काही वापरत नसेल उपवासाला तर तुम्ही नका वापरू, आम्ही वापरतो त्याच्यामुळे मी हे वापर करणार आहे. दोन चमचे जिरं घालते. त्याचप्रमाणे हे आलं आहे हे आपण लहान तुकडे करून घेऊया जेणेकरून हे मिक्सरला व्यवस्थित वाटलं जातं. आता मी मिरची आणि आलं लसूण हे मिक्सरला फिरवून घेतले आहे आणि इतकं जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. हे सर्व आपण घालून घेऊया. मी इथे कोथिंबीर घेतली आहे, ती बारीक आपण कट करून घेऊया. आता मी इथे ना जेवढे जिनस घातलेले आहेत ना, तुम्ही उपवासाला जे नसतील खात ना ते नाही घातले तरीसुद्धा चालतील, पण मी जे आता उपवासामध्ये आम्ही आमच्या भागामध्ये जे जे उपवासामध्ये जे आपण जे साहित्य घेतले ते वापरतो, त्यामुळे मी सर्व हे वड्यामध्ये घालून घेणार आहे. आणि कोथिंबीर घातल्यानंतर ना वडे खूप छान होतात आणि टेस्टी लागतात. मी नेहमी असे कोथिंबीर घालत असते. आता ही बारीक अशी कट करून घेतली आणि त्याच्यामध्ये घालून घेतली आहे. उपवासाचं मीठ घालूया. आता इथे मी उपवासाचं मीठ वापरलं आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ घातलं तरी सुद्धा चालेल. आणि अगदी पाव चमचा साखर घातली आहे, ऑप्शन आहे. एक कप साबुदाणा घातला होता, ते एक कप शेंगदाणा कूट घालणार आहे. शेंगदाण्याची मी पावडर बनवून ठेवली होती तीच घालते. सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता मळून घेण्यासाठी बघितलं तर हा बाउल पुन्हा मला लहान झाला आहे, त्याच्यामुळे मी थोडासा मोठा बाउल घेते आणि सर्व ह्यामध्ये काढून घेते आणि त्यानंतर मस्त असं आपण मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य एकत्र केले आहे. आता आपल्याला मस्त असं हे मळून घ्यायचं आहे. जसं आपण ना गव्हाचं पीठ कसं असं दाबून वगैरे असं मळतो त्याच पद्धतीने असं दाबून दाबून आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हा साबुदाणा त्याचप्रमाणे बटाटा घातला तो एकजीव झाला पाहिजे, इतकं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता इथे ना मी तुम्हाला प्रमाण जे सांगितलं ना ते परफेक्ट ठेवा, म्हणजे साबुदाणा खूप छान बनला जातो. कारण बऱ्याच जणांच्या कशा कंप्लेंट असतात की साबुदाणा तेलामध्ये घातल्यानंतर फुटतो आणि साबुदाणे चिवट होतात, त्याचप्रमाणे साबुदाण्याचा वडा चांगला होत नाही. तर सर्व व्हिडिओ आहे ना पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे जेणेकरून जेवढ्या मी तुम्हाला टिप्स दिल्यात ना त्या सर्व माहिती मिळेल आणि वडा खूप छान बनेल. तर आता मी मस्त असं एकजीव करून घेते, बघू शकता मी इतकं असं दाबून असं घेते आणि मळून घेते. साबुदाण्याचं पीठ आहे हे मस्त असं मळून घेतलं आहे आणि वड्यासाठी हे पीठ आहे हे रेडी झालेलं आहे, प्रमाण एकदम परफेक्ट ठेवलं आहे, त्यामुळे मस्त असा हा गोळा तयार होतो. जसं आपण कसं ज्यावेळेस गव्हाचं पीठ मळतो आणि त्यावेळेस कसं पीठ मळल्यानंतर असा मस्त असा गोळा रेडी होतो, त्याच पद्धतीने असा गोळा रेडी झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. पीठ आहे हे रेडी झाले आहे. आता इथे आपण ना हे पीठ म्हणजे मळल्यानंतर बाजूला वगैरे काही ठेवायचं नाही, लगेच आपल्याला वडे बनवून घ्यायचे. त्यासाठी मी हे इथे पाण्याचा वापर करणार आहे. इथे तुम्ही पाण्याचा वापर करा किंवा तूप किंवा तेल घ्या तरी सुद्धा चालेल. आता जेवढ्या साईजचे तुम्हाला वडे बनवायचे आहेत, म्हणजे गोल म्हणजे जसे लहान मोठे साईज बनवायचे आहेत त्या पद्धतीने तुम्ही गोळा घेऊ शकता. आता मी एवढा गोळा घेतलेला आहे, बघू शकता. आणि त्याचप्रमाणे हा गोळा आहे ना मस्त असा रेडी होतो. आणि आपण ज्यावेळेस थोडासा गोळा घेतल्यानंतर पुन्हा एकदा असं ना हात म्हणजे पाण्याचा हात लावल्यानंतर आपण पुन्हा थोडासा ना मळून घ्यायचा, म्हणजे खूप छान मळलं जातं. आणि थोडासा हात लावल्यानंतर पाण्याचा असा गोल गोल फिरवून घ्यायचा आणि त्यानंतर असा गोळा रेडी झाल्यानंतर असा हातावर असा प्रेस करून घ्यायचा आहे.
अजिबात तुम्ही बघू शकता कुठेही हा कट झालेला नाहीये, इतकं आपण पीठ मस्त हे मळून घेतलं होतं म्हणून साबुदाणा हा छान रेडी झालेला आहे. आता एकदम ना आपल्याला खूप जाड सुद्धा करायचा नाहीये किंवा एकदम पातळ सुद्धा करायचा नाही. आता कसं थोडासा राऊंड सारखं असं आपण करून घ्यायचा, जेणेकरून दिसायला खूप छान वाटतो आणि तळ तळला देखील खूप छान जातो. त्याच्यामुळे थोडासा मी हाताने ना पुन्हा असा थोडासा असा सारखा करून घेते आणि सर्व असे आहेत ना हे वडे आपण बनवून घेऊया. बघू शकता कुठेही कट झालेलं नाहीये, इतकं मस्त असं मी हे पीठ आहे हे मळून घेतलं होतं. हा बाजूला ठेवून देऊया. आता आपण दुसरे सुद्धा अशाच पद्धतीने बनवून घेऊया. आणि जर का चुकून असं तुम्हाला वाटलं नाही की कट वगैरे झालेला आहे तर तुम्ही ना पुन्हा असा हाताने ना ह्याला शेप द्या, म्हणजे असा सारखा करून घ्या. आणि इतका असा मी जाडसर हा ठेवून घेतलेला आहे, इतकी साईज ही आहे. पीठ मळून घेतलं म्हणजे साबुदाणे, त्याचप्रमाणे बटाटा, शेंगदाणा ह्यामध्ये सर्व घातलेलं आहे कूट वगैरे. त्यावेळेस आपण पीठ म्हणजे मळून घेतलं होतं त्यावेळेस ना बिलकुल पाण्याचा वगैरे मी वापर केलेला नाहीये आणि तसंच आपण बटाट्याच्या ह्याच्यावर आपण ते पीठ आहे हे मळून घेतलेलं आहे. का मस्त असा हा वडा रेडी होतो. मी वडे आहेत हे रेडी करून घेतलेले आहेत आणि एक कपाचं आपण माप घेतलं होतं साबुदाण्याचे, त्याचे जवळजवळ चौदा हे वडे रेडी झालेले आहेत आणि मस्त असे झालेले आहेत. बघू शकता. आता आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत आणि सर्व टिप्स आहेत ना हे तुम्ही फॉलो करा. वडे तळण्यासाठी मी तेल घेतले आहे, तेल कडकडीत असं गरम केलेलं आहे. ह्यामध्ये ना आपण थोडंसं ना पीठ घालून बघूया, कारण पीठ घातल्यानंतर असं लगेच असं हे पीठ आहे ना हे वरती आलं पाहिजे, इतकं आपल्याला कडकडीत हे तेल गरम करून पाहिजे, तर वडे तुमचे खूप छान होतील आणि फुटले देखील जाणार नाहीत. ही सर्वात टीप महत्त्वाची आहे. आता एक एक वडा करून आपण सोडून देऊया. आणि वडे तळताना सगळ्यात महत्त्वाची दुसरी टीप महत्त्वाची आहे की हा जेव्हा आपण वडे तळतो त्यावेळेस मोठ्या शेगडीवरच आपल्याला हे वडे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. आता जेवढे कढईमध्ये वडे राहतील तेवढे मी टाकून घेते. आणि वडे टाकल्यानंतर बघू शकता तुम्ही भरपूर असा हा फेस येतोय. आता ह्या वड्याचा ना बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता हा फेस आहे हा कमी झालेला आहे. त्यानंतरच आपण हे वडी आहेत हे पलटी करून घ्यायचे आहेत, बघू शकता. आणि एकही वडा ना फुटलेला सुद्धा नाहीये आणि मस्त असे हे वडे आहेत हे रेडी झालेले आहेत. अगदी आपल्याला कलर चेंज होईपर्यंत हे सर्व वडे आहेत हे तळून घ्यायचे आहेत. अधूनमधून आपल्याला हा चमचा आहे अलगद हा वड्याभोवती फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून हे वडे आहेत हे व्यवस्थित तळले गेले पाहिजेत. आपल्या चॅनलवर उपवासाच्या रेसिपी आहेत ना खूप छान छान मी बनवलेल्या आहेत, अपलोड केले आहेत. जर कोणी नवीन असतील आणि अजून त्या रेसिपी बघितल्या नसतील तर नक्कीच बघून घ्या. जवळजवळ आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. त्यावेळेस ना आपल्याला थोडासा आता मंद आचेवर आपल्याला हे पुन्हा हे वडे आहेत तळून घ्यायचे आहेत. आणि हे वडे आहेत हे मस्त असे रेडी झाले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. कुठेही तुम्ही बघू शकता बिलकुल हा वडा फुटलेला नाही, कलर येईपर्यंत मी तळून घेतले आहेत. आणि तेलामध्ये पण बघू शकता तुम्ही कुठेही जास्त असं काही पसरलेलं नाहीये. आता हे सर्व वडे काढून घेते आणि बाकीचे सुद्धा आपण तळून घेऊया. पुन्हा आपल्याला गॅस आहे तो मोठा करायचा आहे, जेणेकरून हे तेल आहे व्यवस्थित पुन्हा तापलं गेलं पाहिजे. आता ह्यामध्ये दुसरे वडे सुद्धा आपण तळून घेऊया.
सर्व टिप्स दिलेले आहेत ते फॉलो करा, म्हणजे वडे खूप सुंदर होणार. सर्वात महत्त्वाची ही टीप आहे की वडे तळणं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे ही टिप्स सगळ्यात फॉलो करा. आता मस्त असे हे सुद्धा वडे रेडी झालेले आहेत. सर्व वडे हे मी तळून घेतले आहेत आणि एक कप मापाचे चौदा वडे हे रेडी झाले आहेत. खूप सुंदर चवीला झालेले आहेत. तुम्हाला एक वडा दाखवते किती मस्त असा झालेला आहे. तुम्हाला आवाज येत असेल, इतके खुसखुशीत असे हे वडे रेडी झालेले आहेत. आता मी तुम्हाला एक कट देखील करून दाखवते. मध्येपर्यंत व्यवस्थित असा शिजलेला आहे, आवाजसुद्धा येतो. इतका मस्त हा असा वडा रेडी झाला आहे. बघू शकता सगळं आपण जे साहित्य घातलं ते पण किती मस्त दिसते आणि इतका हा असा फुगलेला आहे, बघू शकता इतका छान फुगलेला आहे. तर आजच्या भागामध्ये अगदी न फुटता त्याचप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स दिल्या आहेत आणि छानसे असे साबुदाण्याचे वडे रेडी झाले आहेत. खुसखुशीत असे झालेले आहेत, चवीला एक नंबर झाले. प्रमाण परफेक्ट ठेवा म्हणजे वडे खूप छान बनतील. आता वडे खाण्यासाठी मी इथे दहीचा वापर केला आहे. दहीसोबत ना वडे एक नंबर लागते, थोडी साखर घालायची आणि त्यानंतर आपण वड्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता. त्याचप्रमाणे इथे ना मी अगोदरचा आपला आत्ताच आपण चॅनलवर आपल्या व्हिडिओ अपलोड केले आहे उपवासाची, उपवासाचे समोसे म्हणून. त्या समोस्यामध्ये मी जी उपवासाची चटणी दाखवली आहे, तुम्ही बऱ्याच जणांनी कदाचित बघितली नसेल, तर ती चटणी आहे ना ती सुद्धा तुम्ही या वड्यासोबत खाऊ शकता. ती चटणीसुद्धा एक नंबर अशी झालेली आहे. तर माझ्या पद्धतीने तुम्ही आज नक्की उपवासाचे साबुदाणे वडे बनवून बघा. प्रमाण परफेक्ट ठेवा आणि त्यानंतर कसे झाले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. लाईक करा आणि जर चॅनलवर कोणी नसेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबा विसरू नका, जेणेकरून जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल चॅनलची माहिती मिळेल आणि चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि अभिप्राय हा कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.